Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पोलीस ठाणे पाचोड इथं दिनांक 16/4/2025 रोजी फिर्यादी मांगीलाल हुकुम चव्हाण, वय 30 वर्ष, राहणार अब्दुलापूर तांडा, तालुका पैठण, पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की दिनांक रोजी त्यांनी शेतात बांधलेली दोन बैलं किंमत 1,30,000 रुपये कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेले वगैरे मजकुराची फिर्यादीवरून पोलीस स्टेशन पाचोड इथं गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या तसंच अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सतीश वाघ यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्हा शेख नय्यूम, राहणार रांजणगाव दांडगा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर तसंच त्याचे इतर साथीदारांनी मिळून केला. तसंच शेख नय्यूम याने त्याच्या अशोक लेलँड छोटा दोस्त या वाहनात दोन बैल चोरी केले आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रांजणगाव दांडगा पाचोड परिसरात सापळा रचला. तसंच गुन्ह्यात निष्पन्न झालेली इसम सदर ठिकाणी आल्याचं दिसताच तपास पथकानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांचं नाव शेख नय्यूम शेख कडू, वय 28 वर्ष असं सांगून नमूद इसमास सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं सदरचे दोन्ही बैल हे मी व माझे साथीदार ज्ञानेश्वर हमचंद राठोड, वय 27 वर्ष, राहणार अब्दुल्लापूर तांडा, तालुका पैठण यानं व इतर साथीदार असे आम्ही मिळून चोरी केल्याची कबुली दिल्यानं तसंच सदर दोन्ही बैल हे आम्ही आमचे अशोक लेलँडमध्ये आणून विक्री केले आहे असं सांगितलं व नमूद गुन्ह्यातील व्यवहारातून त्याच्या वाटेला आलेले रोख रक्कम, मोबाईल हँडसेट तसंच गुन्ह्यात वापरलेलं वाहन अशोक लेलँड असा एकूण 3,60,000 रुपयाचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून त्याचा सविस्तर पंचनामा करून ताब्यात घेतलाय. नमूद आरोपितांना मुद्देमालासह वैद्यकीय तपासणी करून पोलीस ठाणे पाचोड इथं पुढील कायदेशीर कारवाई कामी हजर करण्यात आलाय. नमूद आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहाय्यक फौजदार थोटे, पोलीस हवालदार भालेराव, पोलीस हवालदार खांदारे, पोलीस अंमलदार धुमाळ मगर, पोलीस अंमलदार योगेश तरमाळे, जीवन घोलप यांनी केली. News bureau, Daksh police news, Pachod.